मी 100% सांगतोय, चिंबोरा लागला तर पगोल्या नाही येईन, नाही तर पगोल्या बंद करीन. आणि ढेंग.
आणि ढेंग्या बघा, बोलला तो केलाच. मगाशी गेली आणि आता आली. साईज बघा, साईज कुर्लीची. तर मग कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. आणि बघा आज आलो आम्ही चिंबोराणा. आणि चिंबोराणा आलो आज इकडं बाहेर आहे, हायवेच्या बाजूला आलो आहे. लोकेशन आहे आपलं आमटेमच्या पाठीमागं. नेहमीप्रमाणे आपला पार्टीची जागा होती तिथेच आज आलो आम्ही चिंबोराणा. आपलं नेहमीप्रमाणे मित्र बंधन खाडे, आदित्य पाटील ते पुढं चाललेत ते बघा. आणि <clears throat> बघूया आज पाणी तर आज येईल बहुतेक. काल ते गेलं होतं, काल त्यांना पण लागली चिंबोरी. ते काल आमच्याच खाडीमध्ये गेले होते. आज आम्ही आलो ह्या साईडला बाजूला. आणि बघू काय काय लागतात चिंबोरी. पाणी अजून यायला टाईम आहे थोडासा, बघूया तरी पण काय लागतात काय नाही दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, राहा कंटिन्यू. बघू शकताय ती वाल आहे, ह्या वालेमध्ये पगोला टाकायचेच आपल्याला. अजून पाणी काय आलंय तर नाही. आणि बघा मित्र आपले बंधन खाडे, आदित्य पाटील, ह्याच त्या वालमधनं गेली वेळी चिंबोरी काढली होती आणि पार्टी केली होती आपण. बघूया काय लागतंय आता त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवतो चिंबोरी. आणि ऑलरेडी इथं कोणतरी आलेलं आहे पगोलांवर, जागा भेटेल वाटत नाही आज.
आणू बी नुसता पंडित नुसता बऱ्या
चला मग, पाणी तर आलेलं आहे आपलं बघा. आणि ह्या पगोल्या आहेत ना कालच्या आहेत त्यांच्या, आज बांधलेल्याच आहेत त्या आता जाताव टाकायला.
लोणरीला आदो असेल
आणि हा इथं आज बांधत बसतोय बघा.
आमच्या गावातला.
हे पाय ते चिरो ज्या राहिलेल्या पगोलांना आज बांधील तो. आणि हा इकडं बंधन खाडे गेलाय पगोला टाकायला. आणि इकडं जायचं आपल्याला आता गावतामधून. बघा पूर्णपणे गावतातनं जायचं आहे. आणि आपण इथे एकदा आलो होतो पार्टी करण्यासाठी खास. चला मग तुम्हाला दाखवतो पगोला टाकतात त्या, कारण का इकडं काही बसवण्याची सिस्टम नाही आपल्याकडं, कारण का इकडं पूर्णपणे वाल ती वंडच आहे, म्हणून इकडं काय बसवायला लागत नाही. राम कंटिन्यू दाखवते तुम्हाला पगोला टाकताना पण आणि पगोला उचलताना पण.
बघा इथे वाल आहे आणि शेतात आता कापले तिकडं, कापणीच्या इथली चिंबोरी. आणि बघा पाणी आलाय पूर्णपणे. टाकून घेता मग पगोळ्या बाईला. चला मग मंडळी, घेता पगोला टाकून. पाणी तर आला, आत्ताच आलाय पाणी. आणि पगोला घेता टाकून. बंधन खाडे आणि मी आलोय आज. आज इथं तिथं आज बांधतोय राहिलेल्या पगोलांना. हे यांच्या कालच्या पगोल्या आहेत, ते काल खाडीन गेलतो ना त्या पगोलांना आज तशीच होती, ठेवली होती, म्हणून आज ती आज कामी आले आम्हाला. भरलेले पाण्यावर पटापट टाकतो. आणि गावात बघा बेकार आहे एकदम. आणि ऊन पण तेवढा हिट आत्ताच नाही, 10 वाजले तवच हिट एवढी लागते बघा. आणि ह्या गावतामध्ये जाम भीती वाटणार आहे आज, कारण का हातपाय कधी कापतील सांगता येणार नाही. घेता पगोला टाकून पहिलंच. टाक चल, टाक चल, कुठनं तरी टाक. बघा, पाणी पण आलंय, नेमकाच आत्ताच आलंय पाणी. आज परफेक्ट टाईम आलो आम्ही. लोकेशन बघा कडक आहे. चला मग मंडळी, झाल्या सगळ्या पगोला टाकून. अजून त्या आज बांधतोय नवीन, त्या पगोला टाकायच्या आहेत आज. पुढचे वालामध्येच टाकतो पूर्णपणे. तर इकडं तर वाल टाकले, पाणी तर आलंय बघा आणि उगरीच्या जवळच आलोय पूर्णपणे. आणि आता बघतो पुढं टाकून घेतो पगोला तिकडं. इकडं तर टाकल्या ही साईड बघा. मग ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवतो चिंबोऱ्या पगोल्या उचलताना कशी घाम काढतो तो चिंबोऱ्यांचा, बघत राहा फक्त तुम्ही. चला मग मंडळी, चाललो पहिले पालवणी करायला आणि बघूया काय लागतंय चिंबोरी. आणि कोणतरी रात्री आला होता बहुतेक, आज फेकले पाण्यामध्ये. बघू तरी पण लागतात काय चिंबोरी, दाखवतो तुम्हाला चिंबोरी कशी लागतात ती. बघा मग ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखव चिंबोरी, चिंबोरांचा घाम कसा काढता होतो.
चित्रात बोललो 10-12 टाकली.
गवतांची मेहनत बघा आणि मेहनतीचा फल बघा तुम्ही थोडा टायमात. बघूया.
फक्त JW ना.
आमची मेहनत जास्त करून JSW मध्ये जास्त लागतात चिंबोरी. पाण्याचा स्पीड तर भरपूर आहे, पाणी जाम भरला. या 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 या, आला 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 आला. आणि सुरुवात झाले. झाडांच्या फटीतून टाकली चिंबूर पगोल्या आणि चिंबोरी बघा खतरनाक लागतात. आणि ही आजची नवीन वाल आहे, नवीन न्यू लोकेशन. पाणी बघा स्पीड तर भरपूर आला आहे. आता पुढे टाकता अजून मध्ये मध्ये काढल्यात ते नाही नाही लागलेत ती. आणि बघा पूर्णपणे गावात आहे. आपण नवीन नवीन लोकेशन शोध घेत राहतो. पण जास्त करून आपलं लोकेशन म्हणजे JSW आणि आमची खाडी.
बघत राहा तुम्ही, बघा किती मेहनत करावी लागते हे चिंबोऱ्यांसाठी.
चप्पल बाबा.
आणि बघूया तो गेलाय त्या साईडला, तर वाहलात ना जात आहे. आणि बघा लागलाय चिंबोरा त्याला, खतरनाक साईज वाटतंय. बघू चल, साईज बघा खतरनाक आहे, जोडपाय वाटतं. आणि हे वाहलत ना जायचं आहे आपल्याला, पाणी भरपूर भरलं आहे ते वाहलामध्ये. हे बघा त्या साईडला गेलाय. सम पाणी तो चिंबोरा आणि ढेंगिया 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 गेला.
एवढे लांब टाकली सगळी.
या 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 ना कुर्ली बघा ना, कुर्ली साईज बघा खतरनाक. मगाशी गेली कुर्ली, आता कुर्ली झाले कावटांची आहे. आणि पाणी बघा आत्ता झालाय, स्पीड बघा पाण्याचा खतरनाक आहे. आता ह्या जंगलामध्ये जायचं आपल्याला पोगला टाकायला. आता चाललेलं आताच आहे त्या बघा. आणि हिथं पण आली, हिथं पण कावटांची कुर्ली बघू शकताय. बघा साईज बघा खतरनाक आहे. कावटांच्याच कुर्ल्या लागतात आता इकडं. बुलबुल ह्या डायरेक्ट गावात बघा किती आहे पूर्णपणे. एवढं गावतामध्ये आता युद्ध लढवायचे आहे. चला मग बघा.
मी 100% सांगतोय, चिंबोरा लागला तर पगोल्या नाही येईन, नाही तर पगोल्या बंद करीन. आणि ढेंग.
आणि ढेंग्या बघा, बोलला तो केलाच. साईज बघा खतरनाक आहे. आदित्य पाटील जो बोलतोय तो करून दाखवतोय. चिंबोरी बघा, फक्त चिंबोरी बघा तुम्ही. एकच पालवणी केले डायरेक्ट, एकच पालवणी म्हणजे केले नाही, डायरेक्ट करता डायरेक्ट जुलूनच घरी जाता. ऊन बेकार आहे. बघा
एकच मागलो, दोन मागलो.
लोकेशन कडक. आणि आलाय ढेंगिया उलटा.
आणि उलटा, त्याला काय पाहुणी नाही.
उलटा आलाय डायरेक्ट, पवनी नाही वाटतं त्याला, उलटा झाला. पुढंच आहेत ना त्या, त्याच आहेत वाटतं आता.
आणि इथं बघा मित्रांनो, तिन्ही पगोल्या एकाच जागेवर टाकल्यात, म्हणजे एक इथं, एक तिथं, एक तिथं. पुढं जाण्याची कोणती आमची हिंमत पण झाली नाही, जाम बेकार गावात आहे डायरेक्ट. आणि तिन्ही पगोल्या बघा इथं जवळजवळ टाकले, एक इथं, ही एक, ती एक आणि ती तिकडे एक टाकले. तिन्ही पगोल्यांना बघूया काय लागतंय.
100% आणि आला.
आणि बघा तिन्ही तीन पगोल्यामधना दोन पगोल्या फेल आणि एक तिसरी पगोली प्राप्त. कुर्ली लागले खतरनाक. आजची परिस्थिती बघा, परिस्थिती जाम बेकार झाले. चिंबोरी पण लागली न कमी आणि मेहनत झाले जास्त. तोंडा बघा, तोंडा एका एकाची बेकार झाली डायरेक्ट. ऊन पण जाम आहे आणि गावात पण जाम आहे, त्याच्यामुळं वाट लागले. आणि कोण आलता रातीनं त्याने पूर्णपणे आस पण टाकले. या आजची परिस्थिती जाम बेकार झाले, जाम गावात आहे आणि जाम हिट पण आहे, ऊन लागते. आणि चिंबोरी पण कुठं कुठं येतात, एवढी नाही येत. बघा खतरनाक जागा आहेत. बुलबुलैया आणि ढेंग्या बघा काय कुर्ली आहे, ढेंग्या खतरनाक आलाय, बरेच टायमात ना आला. आणि ऊन पण जाम तापलाय आज. जागा बघा खतरनाक आहे आणि ऊन पण बघा जाम तापलाय बाबा. बुलबुलैया जागा आणि चिंबोरा बघा, ढेंग्या खतरनाक. वाटावरची चिंबोरी पहिलीच पालवणी डायरेक्ट जुल्ल्यात. बघा मंडळी, इथं मग अशी कुर्ली गेली मोठी आणि आता वाटाची बघूया येतोय काय. हे बघा इथं ह्या साईडला गेली, ते ह्या म्हणजे जवळजवळच टाकले दोन्ही पगोल्या. इथं काय नाही आला, एक गेली पगोली रिकामी आपली. आणि ही पगोलीमध्ये मगाशी कुर्ली गेली, <clears throat> आता बघूया येतोय काय. वाटावरची चिंबोरी. आली आणि आली बघा, मगाशी गेली आणि आता आली. साईज बघा, साईज कुर्लीची.
बस बस बस.
साईज बघा, साईज खतरनाक साईज आहे. मगाशी गेली ना आता आले वाटाची कुर्ली.
आम्ही कोणाला बरोबर हाणव नाही ना, तर आम्हाला जाम कोण काय काय बोलतात, तर आम्हाला पण न्या, आम्हाला पण न्या, जाताव तरी कुठं. बघा आम्ही कुठं जाताव. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये लोकेशन देताव का आम्ही इथं आहे, तिथं आहे. फक्त तुम्ही या आणि चिंबोरी खा. आणि बघा वाटावरचा चिंबोरा पूर्ण पाल्यात भरलाय. आणि ढेंग्या बघा, ढेंग्याची साईज बघा खतरनाक. झाला काम 25 आमचा आता. चला हो मंडळी, निघलो घरी आम्ही आता जायला. चिंबोरी काही पाय तशी लागलीच नाही, म्हणजे कोणतरी आस टाकली होती त्याच्यामध्ये वालामध्ये, तर चिंबोरी पाय तशी मनासारखी लागलीच नाही. एकच पालवणी घेतली डायरेक्ट झुलल्या बघूला, आस टाकलेली दिसली तर. तरी पण बघू लागलीच घरी जाऊन बांधू आता. इथं पण बांधत नाही कारण का ऊन पण जाम लागतोय. बघा मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मग. आणि हे बघा आपली मंडळी.